तर भाई आम्ही आलो आता जस्ट छत्री तलाव, मी आणि माझा फ्रेंड. अर्धा घंटा झाला आम्ही बसलेलो आहो. हिरोईनची वाट पाहून आलो, हिरोईन काही येऊन नाही राहिली. कॉल करून राहिलो, बस पाच मिनिटात आई येऊनच राहिली म्हणते, पाच मिनिटात येऊनच राहिली म्हणते. आता कवा येऊन राहिली हे काही समजून नाही राहिलं. वाट पाहून थकलो आम्ही. असं वाटतं मला आता घरी जावं लागते वाटते. तर ती जर आली तर पाहू बा. आता व्हिडिओ तर बनवायचेच आहे आम्हाला, व्हिडिओसाठीच आम्ही इथं थांबलेलो आहोत. टाइमपास करून आलो बा आता. चला मग आता वाट तर पाहावंच लागत, पाहतो ना वाट आम्ही, मी आणि माझा मित्र सूरज. याची बी एक दोन रील आहे, माझी बी आहे, करायचे होते पण काय करा, हिरोईनच गायब आहे. हिरो येऊन बसलेले आहे. <laughs> चला आता हिरोईनची वाट पाहून आलो बा आम्ही. आलो आहे. तर भाई फायनली हां
स्वयंपाक केला असेल म्हणा. अरे बापरे, एवढ्या लवकर.
तर भाई फायनली आमची हिरोईन आली आहे, पाहू शकता. हिचं नाव साक्षी आहे. आणि साक्षी एवढा उशीर काऊन लागला?
माझ्या छोट्या भावामुळं.
कोण छोडा भाऊ? याच्यामुळं. कुठे गेला?
रुद्रा, हाय दे.
याच्यामुळं. हा कुठे गेला होता?
कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहे ना? मस्तच राहा.
<laughs> जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
उशीर काऊन झाला पण याच्या जाणं पण काऊन? हा कुठे गेला होता?
हा शाळेत गेला होता.
अरे शाळेत गेला होता म्हणून उशीर झाला.
हा हा, बाराच्या आधी त्याची शाळा सुटत नाही.
आम्ही मित्र अच्छा हा. तर मित्रांनो आम्ही ना भाई दीड घंटा झाला वाट पाहून राहिलो हिची. फायनली हे आली आहे. आता पाहतो बाई काही नाही करावं लागेल.
मंगेश भाऊला पाणी प्यायचं आहे का?
बस नाही मला पाणी नाही प्यायचं. तुम्हाला पाहिजे का मित्रांनो? नाही, चला मग.
तुला प्यायचं आहे का पाणी?
तर फायनली आम्हाला लोकेशन भेटलेलं आहे आणि या लोकेशनवरच आम्ही रील काढणार आहे. आणि मॅडम आहे आणि सर आहे, दोघे जण रेडी होत आहे. आणि कॅमेरामॅन मी आहे बाबा, मला बनवलं आहे. लय लाजरवाणी गोष्ट आहे मित्रांनो, हे तुम्हाला सांगून राहिलो मी. हे काहीतरी बोलणार आहे
कोणाला सांगू नका म्हणा. तुम्ही कोणाला सांगू नका म्हणा.
तर <laughs> तुम्ही कोणाला सांगू नका ही माझी गोष्ट. काही बोलायचं आहे काय
तू स्वतःच सांगून राहिला ब्लॉग बनव.
तुला? काही बोलायचं आहे काय?
अं, नागेश भाऊ खूप मस्त शूट करून देते आमचे व्हिडिओ, म्हणून आम्ही त्यांनाच अं, काय म्हणते नेहमी बोलावतो.
हां नाही रे येत बाई याच्या पुढं. हां
आणि ऍक्टिंग बद्दल तर काही विचारच नाही लागत, खूप छान ऍक्टिंग करते.
काही बस झालं का?
असाच सपोर्ट करत राहा.
बापरे. अजून समोर
आपला ब्लॉग पाहिला का मागचा?
मस्त बनला.
तर भाई आता आम्ही शूट करणार, चला. तर भाई कहानी में ट्विस्ट आया है और थोड़ा सा, अरे म्यूजिक म्यूजिक बंद कर भाई, चालू है.
नाही.
कहानी में ट्विस्ट ये आ रहा है कि भाई थोड़ा सा उनको थकावट महसूस हो रही है. वो मैडम को तो छाओ ना बोलते, लेकिन फिर भी मैडम को उन्हीं में नाचना है.
समझ नहीं आ रहा उनको.
हाँ, बहुत जोर से
हाँ हाँ वही बोल रहा हूँ मैं, नाचो. कैमरामैन मैं हूँ ना, डायरेक्शन मैं दे रहा ना, तो आपको नाचना पड़ेगा.
नाचना पड़ेगा.
बिलकुल सर, बिलकुल सर.
हाँ चलो नाचो, लगा रे भाई म्युझिक, बजा रे मोहम्मद. काय म्हटलं?
तर चाय पण आमचा संपलेला आहे आणि सोबतच आमचा पूर्ण ब्लॉग पण संपलेला आहे. तर सर्वांना धन्यवाद बघितल्याबद्दल इथपर्यंत.
हम्म. तर भाई मित्रांनो, मस्त आमचा चहा पाणी झालेला आहे आणि शूट पण झालेला आहे. आणि इकडे मी इम्प्रेस नाही नाही मी मी इम्प्रेस करण्याचा कोशिश केला, एक नंबर डान्स केलेला आहे.
आणि आता आम्ही आमच्या घरी जात आहे.
इकडे काय मी आवडला
आणि नागेश भाऊन पण खूप छान डान्स केलेला आहे.
आवडला की नाही आवडला?
अं, तुम्ही इंस्टाग्रामवर त्यांचे व्हिडिओज पाहू शकता.
हां. तर भाई जिनं काय ते म्हटलं ते बोल बोलली ते बरोबर बोलली. आणि माया म्हणणं एकच होतं भाई, डान्स करून दाखवायचा होता मला इथे. आणि ते इम्प्रेस तर गेलं तिकडे खड्ड्यात, हसूनच राहील मी आता, हे हसूनच राहील.
नाही, हसत गोष्ट हसायची नाही.
जाऊ द्या आता, काय करा बाबा, जाऊ द्या बा.
खरंच खूप मस्त डान्स केलेला आहे.
हो का?
तुम्ही जाऊन पहा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा युट्यूब चॅनलला. आणि असंच भरभरून प्रेम द्या नागेश भाऊला.
प्रेम द्या, प्रेम द्या. अच्छा, thank you,
Thank you so much. Bye bye.
thank you साक्षीताई, thank you so मच.
Next blog मध्ये भेटू.
तुम्ही आभारानं इतके सारे शब्द माझ्याबद्दल बोलले आहे तुम्ही, त्याच्या मनापूर्वक अभिनंदन तुमचं. <laughs> तर भाई चलो, जय महाराष्ट्र. काय चाललंय?
ब्लॉग बंद.
तो ब्लॉगच बंद झाला. तर भाई मित्रांनो, जस्ट इथं बडनेरामध्ये एक नवीन कॅफे खोलत आहे आणि मेन म्हणजे हे भाऊ आहे आपले, या भाऊचा कॅफे आहे तो. भाऊ कुठे गेले? अ, भाऊचा कॅफे आहे, अभय भाऊ मिश्रा यांचा कॅफे आहे, जस्ट नवीन लागलेला आहे.
अभय मेश्राम नाव.
हे आहे जस्ट तुम्हाला सांगतो मी हे कुठं आहे. हे आहे आपलं झिरीबाशी, झिरी मंदिर, अ, यवतमाळ रोड, यव- यवतमाळ ते अमरावती. तर नक्की एकदा विजिट करा. इथं कॅफेमध्ये सगळ्या प्रकारचं थांबा एक मिनिट, मी दाखवतोच तुम्हाला. Special pasta, combo, burger, Maggi आणि कॉफी हे सगळं काही भेटून जाईल इथं, अवेलेबल आहे. नक्की एकदा विजिट करा.